कार्यसम्राट, दमदार नेतृत्व, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय माजी आमदार तिवसा विधानसभा मतदारसंघ माननीय ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगरपंचायत कार्यालय तिवसा, सौ प्रतिभा गौरखेडे नगराध्यक्ष, सौ प्रिया विघ्ने उपाध्यक्ष, योगेश वानखेडे माजी नगराध्यक्ष, किसन मुंदाने नगरसेवक, सौ प्रीतिताई भुरभुरे नगरसेविका, सौ अर्चना भोंबे नगरसेविका, सौ माधुरी पुसाम नगरसेविका, सौ प्रतिभा भगत नगरसेविका, अमर वानखेडे नगरसेवक, सौ सीमा खाकसे नगरसेविका, नरेश लांडगे नगरसेवक, सौ मंगला बाकडे नगरसेविका, सौ संगीता राऊत नगरसेविका, सचिन गोरे स्वीकृत नगरसेवक तिवसा, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र. पुनश्च ताई आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा.
जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ.